आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राज्यात शिवसेनेला मोठ्या भावाची भूमिका मिळालेली असताना युती तोडली गेली. ही युती कोणाच्या दबावामुळे तोडली गेली हे जनतेसमोर आलं पाहिजे. महाराष्ट्रात मिशन एकशे पन्नास का राबवलं असा प्रश्न देखील केसरकरांनी उपस्थित करत आदित्य ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे.
हे बघा, मला उद्धव साहेबांच्याबद्दल आदर आहे, मी कधीच आजपर्यंत अनादराने त्यांच्याबद्दल बोललेलो नाही आहे. पण आपण कोण आहे, मोदी साहेब कोण आहे, तर थोडं तरी भान ठेवायला लागतं. शेवटी बाळासाहेब कोणाबद्दलही बोलायचे हा बाळासाहेबांचा अधिकार होता. बाळासाहेब हे बाळासाहेब होते आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांनी एखाद्या माणसाच्या विरोधात जरी बोललं तरी ते लोक त्या स्पिरिटने ते घेत होते. उद्धव साहेबांचं तसं नाही आहे. उद्धव साहेबांनी मोदी साहेबांच्या नावाचा वापर इलेक्शनमध्ये केलेलाच आहे. जर एकटी तुम्ही असं गृहीत धरा की दोन हजार चौदामध्ये युती तुटली नसती, आजसुद्धा शिवसेना मोठा भाऊ म्हणून राहिला असता. मग हा चुकीचा निर्णय कोणी घेतला, कोणाच्या दबावाखाली घेतला, हे सगळं जनतेला कळलंच पाहिजे. कारण ही मोठी भावाची भूमिका ही महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना बी जे पीने स्वतः दिलेली होती आणि ते जादा सीट द्यायला तयार होते. जादा सीट दिल्या असत्या आणि त्या एकत्र लढवल्या असत्या, शिवसेना कायमस्वरूपी मोठा भाऊ राहिला असता. जबाबदारी कोण घेत नाही की हे घडलं, याच्यामध्ये कुठेतरी चूक घडलेली आहे. मिशन वन फिफ्टी का राबवलं महाराष्ट्रामध्ये, गरज होती का त्याची? मिशन वन फिफ्टी ज्यावेळेला तुम्ही जाहीर करता त्यावेळेला एकट्याने एकशे पन्नास सीट जिंकायच्या आणि दुसऱ्या पक्षाला नोव्हेअर करायचा, हा अर्थ त्याच्यामधून प्रेरित होतो. एखादा तरुण मुलगा काय बोलतो ते तुमच्यासारख्या सिनियर लोकांनी ऐकलंच पाहिजे असं बिलकुल नाही. शेवटी झालं काय, ही संघटना उभारली बाळासाहेबांनी आणि मोठ्या भावाची भूमिकासुद्धा दिली गेली बाळासाहेबांना, परंतु चुकीचे निर्णय हे अनेक वेळा घातक ठरतात. तसंच काँग्रेसला बरोबर घेण्याचा निर्णय हा अतिशय घातक आहे आणि ह्या निर्णयाचे परिणाम जर महाराष्ट्रावर आणि मुंबईवर झाले आणि ज्या शक्तींना आजपर्यंत बाळासाहेबांनी दाबून ठेवलेल्या होत्या त्या जर उफाळून निघाल्या तर काळ तुम्हाला माफ करणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.